दुकानदार आणि कारखानदारांनी युरिया खरेदीच्या नावाने शेतकऱ्यांवर लिंकिंग खताची सक्ती करू नये या मागणीसाठी कोल्हापूर येथे कागल तालुका शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आणि तहसीलदार अमर वाकडे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी अजित मोडेकर, नितेश डावरे, संदीप कांबळे, वैभव आडके, माळू करीकट्टी, राजेंद्र साळुके, बाळकृष्ण चव्हाण, दिनकर नाईक, अमर संकपाळ, गुंडू नलवडे, सर्जेराव सोनले, महादेव पावले, सचिन आवटे, शेवंता सावंत, सुगंधा सावंत, अवधूत डावरे, किरण दळवी आदी शिवसैनिक उपस्थित होते.
नाही कुणाच्या बापाचे. अरे खत आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. हर हर महादेव, हर हर महादेव. हा आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा. अरे खत आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे खत आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे खताचा काळा बाजार करणाऱ्या दुकानदारांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये ऊस, भात, सोयाबीन पिके घेतली जाते. या पिकासाठी चाळीस ते पन्नास टक्के शेतकरी युरिया खताचा वापर करतात आणि जे कारखानदार असेल किंवा दुकानदार असतील, हे जे शेतकरी युरिया घेतात त्यांना लिंकिंग खत शेतकऱ्यांच्या माती मारलं जातं आणि शेतकऱ्यांना नको असलेली खतं दिली जातात. आमचा त्याला विरोध आहे. जे कार खत कारखाने आणि खत विक्रेते दुकाने दुकानदार शेतकऱ्यांना युरिया खत घेताना लिंकिंग मारले जातात, ते लिंकिंग जर घेतलं नाही तर खतच देत नाहीत. अशा दुकानदारावर, कारखान्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही कागल तालुका शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं आज या तिथं निदर्शनं करून तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना या मागणीचं निवेदन देतोय. दुसरा विषय आहे की हा महाराष्ट्र संतांचा आहे. आता आषाढी वारी होती, इंद्रायणी नदी काठी जे चार एकरामध्ये कत्तलखाना उभारला जातोय, या कत्तलखान्याला समन समस्त वारकरी संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटनेचा आणि शिवसेनेचा विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कत्तलखाना बंद व्हायला पाहिजे, याही मागणीचं आम्ही निवेदन या ठिकाणी तहसीलदारांना आम्ही देत आहे.